हाय, आज मी काढते राय. हे बघा, माझ्या झाडावरती ना मी हे बघा मोहरीचं बी टाकलं होतं, तर भाजी काढली आम्ही दोन तीन वेळा. आता ही राय बघा पूर्ण सुकली आहे. मग सुकल्याच्या नंतर ना ही फुटते, फुट फुटल्याच्या नंतर ना सर्व वाया जाते राय. म्हणूनसाठी मी काय करते, ही सुकलेली पण काढते आणि जी हिरवी आहे तयार झालेली आहे पण फक्त तिला सुकायला पाहिजे, तर ती पण काढून मी घमेल्यामध्ये ठेवते. हे बघा, हो काय खरंच मजा येते मला खरंच. हे बघा, आणि हे बघा किती सारी आले बघा राय. हे बघा, हे बघा, हे बघा, तर ह्या मी टपामध्ये जमा करते. हे बघा, टपामध्येच राय बघा पडते. हे बघा, टपामध्येच राय पडते. ही जरा जरा हिरवट आहे पण ती सुद्धा मी ना काढते, तयार झालेली आहे, नाहीतर हे फुटतात आणि मग सर्व खाली पडतात. हे बघा, एकदम कडक दाणे झालेले आहेत, जाडी जाड जाडी राय आहे, बारीकवाली नाही आहे. आता दुसरीकडे पण आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे पण किती सारी आले बघा. हे फणसाचं झाड आहे, फणसाच्या झाडाच्या इथे मी टाकली होती आणि इथे पण किती सारी झाली बघा. ही सुद्धा मी सगळं काढून घेते, है ना. अजून दुसरीकडे पण आहे काय ती पण बघते मी, पण एकदम तयार झालेली आहे. हे बघा, एवढी काढली. आता मी दुसरीकडे पण बघते, तिथे पण काय आले काय किती ते, ते पण काढते मी. हे बघा, इथे मी आली आहे या पाठच्या बाजूला. हे बघा, इथे सुद्धा ना, हे बघा काय ते केलं आणि सर्व याच्यामध्ये बुलबुल पक्षी आणि बगले येऊन ना सर्व ना हे जे कवल्या कवल्या काठे असतात ना बारीक, ह्या टोचून आहे ना असं नेतात आपल्या चोचीमधून आणि घरटे बनवतात. हे बघा, मी आता हे आहे ना हे सुद्धा सर्व काढून घेते, ना तर हे पण सर्व फुटून जाईल. हे बघा, आहे ना.
हे बघा, एवढी सारी काढली मी. आणि जरी ही हिरवी दिसली ना तरी पण ही एकदम तयार आहे. एक दिवसामध्ये ना उन्हामध्ये ठेवली का लगेच ती अशी फुटणार नाही, दाणे सर्व टपामध्येच पडणार. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडतं ना? मी रोज काय ना काय काय ना काय करतच असते. ही भाजी काढ, ती भाजी काढ, मला खूप आवडतं आणि मजा पण येते मला. <laughs> मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.